नमस्कार, Mohinita's Kitchenमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून दाखवते आहे थंडीमध्ये खाण्यासाठी असे पौष्टिक लाडू. आपण डिंकाचे किंवा मेथीचे लाडू हे हमखास बनवतो, पण एकदा असे पौष्टिक लाडू नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. लाडू करण्यासाठी इथं मी घेतलेले आहे 2 वाटी शेंगदाणे, 1 वाटी फुटाण्याची डाळ किंवा डाळ मी घेतलेला आहे. तसंच इथं मी घेतलं आहे अर्धी वाटी जवस, फ्लेक्सीड ज्याला म्हणतात ते, आणि 1 वाटी पोहे, जे आपण कांदे पोहे बनवायला पोहे वापरतो तेच पोहे घेतलेत. अर्धी वाटी इथं मी तीळ घेतलेत, गावरान तीळ असे थोडेसे काळसर दिसत आहेत. आणि 1.5 वाटी गूळ. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. सगळ्यात पहिले इथं मी पॅन गरम करून घेतल्याच्या नंतर शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे आपण खूप जास्त भाजून न घेता 7 ते 8 मिनिटावर फक्त भाजून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता की ते मस्त अगदी शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आणि परत ते शेंगदाणे काढल्याच्या नंतर त्याच पॅनमध्ये आता आपण एक एक करून बाकीचं साहित्य भाजून घ्यायचं. तर इथं मी पहिलं डाळ भाजून घेते. ही फुटाण्याची डाळ आपण 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायची, जेणेकरून त्याच्यामधलं जे काही मॉइश्चर असेल ते निघून जाईल. तर इथं अशी डाळसुद्धा भाजून झालेली आहे, ही सुद्धा आता आपण काढून घेऊ. आणि त्या पॅनमध्ये आता मी भाजून घेते आहे पांढरे तीळ. 2-1 मिनिटामध्ये तीळ मस्त असे तडतडायला लागतात, त्यावेळेस समजून जायचं की तीळसुद्धा अगदी परफेक्ट असे भाजून झालेले आहेत. इथं तीळ अगदी मस्त तडतडल्याच्या नंतर ते सुद्धा आता आपण काढून घ्यायचं आहे. आता मी भाजून घेते आहे जवस. जवससुद्धा आपण तिळासारखीच भाजून घ्यायची, खूप जास्त वेळ न भाजून घेता 3 ते 4 मिनिटं फक्त भाजून घ्यायची आहे. ती सुद्धा अशी तडतडली की आपण काढून घ्यायची. तर इथं जवससुद्धा अगदी मस्त भाजून मी घेतलेली आहे, ती सुद्धा आता आपण काढून साईडला ठेवूयात. आता मी भाजून घेते आहे पोहे. तुम्ही हवं तर 1 वाटीच्या ऐवजी 2 वाटी पोहेसुद्धा इथे वापरू शकता. पोहेसुद्धा आपण बारीक गॅसवर 5 ते 7 मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहेत. आणि पोहे थोडेसे असे हातामध्ये चुरून पाहायचे, जर का छान ते असे बारीक झाले तर समजायचं की आपले पोहेसुद्धा अगदी मस्त भाजून झालेले आहेत. आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य आपण थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळ्यात पहिले शेंगदाणे बारीक करून घेते. खूप जास्त बारीक न करता त्याची आपण भरड करून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की मी हे शेंगदाणेसुद्धा अगदी मिक्सरमध्ये छान असे बारीक करून घेतलेले आहेत. आणि ह्याच प्रकारे आता आपण बाकीचं साहित्यसुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये मी हे कूट काढून घेते. तुम्ही हवं तर मोठी परातसुद्धा इथे वापरू शकता. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बाकीचं साहित्य बारीक करून घेते. ते सगळं आपण एकत्रच बारीक करून घ्यायचं आहे. ते एक एक करून सगळ्या जे आपण जिन्नस वापरलेले आहे त्याच्यामध्ये आपण घालून घेऊ. सगळ्यात पहिले मी इथं पोहे घेतले, त्याचबरोबर डाळ.
तुम्ही हवं तर हे सेपरेटसुद्धा वेगवेगळंसुद्धा वाटून ते एकत्र करू शकता. तीळ घालते मी याच्यामध्ये, पण एकत्र ते छान बारीक होतं त्याच्यासाठी मी एकत्र हे वाटते आहे. आणि जवस हे खाल्लेलं खूप चांगलं असतं. तुम्हाला सांधे दुखत असतील तर नक्की जवस हे तुमच्या खाण्यामध्ये वापरा किंवा वेट लॉसवर असाल तरीसुद्धा तुम्ही जवस नक्की खा. तर इथं मी ह्या साहित्याची छान अगदी पावडर करून घेतलेली आहे आणि ह्याची आपण एकदम फाईन पावडर करून घ्यायची, बारीक वाटून घ्यायचं, नाहीतर ते जवस किंवा तीळ खूप असं कचकच लागू शकतं लाडू खाताना. आता मी खाली ह्याच्यामध्ये थोडंसं ते बारीक करून घेतलेलं साहित्य ठेवलेलं आहे किंवा बारीक करून घेतलेली पावडर ठेवलेली आहे. आता मी ह्यामध्ये घालती आहे गूळ. इथं मी गुळाचं प्रमाण 1.5 वाटी घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. असं मिक्सरला जेव्हा आपण गूळ फिरवून घेतो तो पटकन तो लाडू वळतो, खूप जास्त गूळ बारीक करायला त्रास होत नाही. आणि आता हे आपण परत एकदा मिक्सरला 2-1 मिनटं फिरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर एवढा वेळ नसेल तर तुम्ही गुळाची पावडरसुद्धा इथे वापरू शकता. मिक्सरला लावून घेतल्याच्या नंतर तुम्ही ते पाहू शकता किती छान बारीक अगदी हा गूळ झालेला आहे. खूप छान अगदी मस्त हा बारीक झालाय. आता हे साहित्यसुद्धा आपण काढून घेऊ त्या सेम बाउलमध्ये. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता मिक्सरला तळाला बिलकुलही गूळ चिकटलेला नाही, एकदम छान ते कोरडं निघलेलं आहे. आणि आता ह्या साहित्यामध्ये मी घालती आहे थोडंसं चवीनुसार किंवा चवीसाठी विलायची पावडर, तुम्ही ते जायफळची पावडरसुद्धा वापरू शकता. आणि अर्धी वाटी वितळून घेतलेलं साजूक तूप. आणि मी तूप थोडंसं असं कोमट करून घेतलेलं आहे. आता आपण चमच्याने एकदा तूप छान त्याच्यामध्ये एकत्र करून घेऊ आणि त्यानंतर हाताने हे साहित्य आपण खूप चांगलं असं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला लाडू वळताना वाटलं की खूप जास्त सारण कोरडं वाटतं आहे तर तुम्ही त्याला परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता किंवा त्याच्यामध्ये थोडंसं आणखीन तूप घालू शकता. पण मी जे हे प्रमाण दाखवलेलं आहे ते एकदम योग्य प्रमाण आहे. मी ह्याच्यामध्ये वरून गूळ किंवा तूप बिलकुलही अजून जास्तीचं वापरलेलं नाहीये आणि हाताने खूप छान असं एकजीव करून घेतल्याच्या थोडंसं दाबून पाहायचं. जर का असा लाडू वळून होत असेल तर लगेच आपण ह्याचे लाडू वळायला घ्यायचे. तर हातामध्ये थोडंसं ह्याचं सारण घ्यायचं आणि दोन्ही हातांच्या बोटांच्या मदतीने गोलाकार फिरवत असा हा लाडू आपण वळून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की त्याच प्रकारे हा लाडू आपण बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर नसेल आवडत गोड खायला, तुमच्या मुलांसाठी तर नक्की तुम्ही हे लाडू करून ठेवा, मुलांना नक्की आवडतील. शेंगदाण्याच्या लाडूसारखेच हे लाडूसुद्धा खूप छान लागतात चवीला. आणि अगदी याच प्रकारे मी आणखीन बाकीचे सुद्धा लाडू वळून घेते आहे. तुम्ही लाडू तुमच्या आवडीनुसार छोटा किंवा मोठा बांधून घ्या, तुम्हाला हवा तसा. मी तुम्हाला आणखीन एक इथं असा लाडू हा बांधून दाखवते.
आणि जेव्हा आपण डिंकाचे लाडू करतो त्यावेळेस त्याचा खूप जास्त घाट घालावा लागतो, तर त्याला ऑप्शन म्हणून तुम्ही असे हे साधे सोपे झटपट होणारे लाडू नक्की करा. तुम्ही हवं तर ह्यामध्ये थोडीशी मेथीसुद्धा भाजून घालू शकता. तर इथं मी असे हे लाडू मस्त बांधून घेतलेले आहेत.
असे लाडू तुम्ही 15 ते 20 दिवस स्टोअर करून खाऊ शकता, बिलकुल याचा खराब वास वगैरे येणार नाही. आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. Thank you.